हॅलो फ्रेंड्स, आपण बघतोय इथे सुंदर असा धबधबा वाहताना दिसतोय आणि आपण इथे आता आलोय कुर्ले पकडायला. तर कुर्ले म्हणजे एक जलचरच असतो आणि इथे आपले फ्रेंड्स आहेत प्रसाद आणि साहिल, ते पण कुर्ले पकडायला आलेले आहेत. बघूया काय होतंय, कुर्ले मिळतात की नाही ते. आपण इथून वर जाणार आहोत आणि वरती गेल्यावर आपल्याला एक मोठं तळ दिसतं, त्याला कुंभार तळ असं म्हणतात. सो आपण आता कुंभार तळ्यावर चाललोय. सो बघूया. सो आपण इथे बघू शकतो ते मोठे मोठे दगड आहेत आणि त्यातून हे पाणी वाहत आहे. सो आपण आता तिथून वर जाणार आहोत आणि कुर्ले पकडणार आहोत कुंभार तळ्यावर. सो आपण बघू शकतो हा निसर्गाचा एक चमत्कार. हे सड्यावरचे इथून पाणी इथे खाली वाहत येतं, धबधब्याच्या रूपाने ते खाली वाहत जातं. हे कुंभार तळ्यावरचं पाणी आहे आणि आता आपण हळूहळू तळ्याच्या दिशेने वाटचाल करणार आहोत. तिथे साहिल आणि प्रसाद कुर्ले पकडत आहेत. बघूया आपल्याला कुर्ले भेटतात की नाही ते. सो आपण इथे सड्यावर आलेलो आहोत वरच्या दिशेने, साहिल, प्रसाद आणि मी. आणि इथे आपण बघू शकता सुंदर असं निसर्ग सौंदर्य दिसतंय निसर्गाचं. आणि हे इथे पाणी आहे, पाण्यात जे दगड आहेत त्याच्या खाली कुर्ले आपल्याला शोधायचे आहेत. सो प्रसाद आणि साहिल ट्राय करतायत कुर्ले शोधायसाठी. सो बघूया आपल्याला कुर्ले भेटतायत का. मी जवळजवळ तीन चारदा बन बोललो असेल की बघूया आपल्याला कुर्ले भेटतायत का, हे तितकंच खरं आहे. कारण आम्ही काल परवा पण गेलेलो कुर्ले पकडायला, तिथे आम्ही सगळे बरेचसे पकडलेले. सो आज बघूया भेटतायत का. सो इथे पण आपल्याला नाही, इथे प्रसाद प्रँक करतोय <laughs> पण आपल्याला नाही मिळाली कुर्ली. बघूया नेक्स्ट डे. सो आपण इथे हळूहळू हळूहळू पाण्यात बघू शकतो. इथे आपण आता कुंभार तळ्याच्या इकडे आलेलो आहोत आणि इथे कुर्ले जास्त भेटतात अशी लोकांची पण हे असते. आपण इथे बघू शकता खूप सुंदर असं पावसाळी वातावरण झालेलं आहे. आज खरं म्हणजे सतरा किंवा सतरा मे आहे आणि तरी पण पावसाळी वातावरण आहे. सो आपण जाऊया पुढे, बघूया काय होतंय.
सो आपण इथे आलोय कुंभार तळ्याच्या एकदम मध्यावर.
तिकडे नाही, तिकडे नाही रे, इकडे
पाणी जास्त नाही आहे कारण पाऊस कमी पडलाय.
पाणी बुड बुडशील, दोन माणसं बुडते एवढं पाणी.
साहिल म्हणतो इथे दोन माणसं बुडतील एवढं पाणी आहे. आता बघूया ह्या दगडाखाली आपल्याला कुर्ली भेटते का. साहिल आणि प्रसाद उचलताना. ओ, इथे आपण बघू शकता फक्त पानं आहेत. सो आपल्याला <laughs> आपला इथे प्रँक झालेला आहे. <laughs> इथे एक पण कुर्ली नाही असं मला वाटतंय, कारण आम्ही काल आणि प-, परवाच्या दिवशी आलेलो, कुर्ल्या खूप घेऊन गेलेलो. सो आज आपल्याला भेटतीलच असं नाही.
आंघोळ नाही केलं.
फिराया ना चल, फिराया चल मग.
चार पाच दिवसांनी येऊया.
गाईज, आपल्याला तीन चार कुर्ल्या भेटलेल्या आहेत, पण त्या आपल्याला दाखवू शकत नाही आहोत आपण, कारण ते कुर्ल्या खूप मोठ्या आहेत. प्रसादला पकडता पकडता दोन चावलेल्या, साहिलच्या हाताला पण जखम झाली आहे आणि मला काय पकडता येत नाही. सो आपण दाखवू शकत नाही, पण आपण अदरवाईज बघू शकता.
मोबाईल पकडलेला आहे.
त्याच्यामुळे सुद्धा मोबाईल पकडण्याची जबाबदारी
आणि इथे साहिल आणि प्रसाद काहीतरी बोलतायत, बोला रे.
काय
हम्म. आणि आता कॅमेरा आल्याबरोबर ते गप्प, जग सुना सुना लागे झालंय त्यांचं. आणि साहिल मिस्त्री बघूया काय करतोय.
कुर्ली कुर्ली आहे धर.
साहिल मिस्त्री म्हणतो इथे कुर्ली आहे, बघूया. ओ, ही काय कुर्ली हातात न सुटलेली साहिल मिस्त्रीच्या थोडक्यासाठी. आणि साहिल मिस्त्री यांना जखम. प्रसाद बघूया, इथे दगड उचललेला आहे पण कुर्ली मात्र भेटलीच नाहीये. बघू शकता प्रसाद म्हणतोय कुर्ली पळाली आहे, पण बघूया. गाईज, आपण बघू शकता या पिशवीमध्ये आपल्या कुर्ल्या आहेत, साहिल मिस्त्री यांनी पकडलेले आहेत.
आणि नाही ना काय
साहिल मिस्त्री फार क्रिकेटचे मोठे फॅन आहेत, त्यांनी क्रिकेटचं जर्सी घातलेली आहे.
बस तर रे इथे. चल
वाजवा राहिलो हाय.
आणि प्रसाद मिस्त्री
ए कालच्या दगड चल.
पण प्रयत्न करणार आहोत हा दगड उचलायचा, पण साहिल मिस्त्री म्हणतायत नकोच म्हणून.
नाही नाही अजिबात नाही.
माझ्याकडे पिशवी घे.
पिशवी पकड.
ते टाक टाक
टाकू नको.
टाक काय पळती कुर्ले.
नको, कुर्ले पडतील दे. हे बघा गाईज, आपण धरलेले आहेत हातात कुर्ले आणि आपण हा दगड उचलणार आहोत. बघूया काय होतंय, कुर्ले भेटायला पाहिजे.
त्याला एकटे घंटा आलो ते
खूपच जड आहे. प्रसाद मिस्त्री यांनी हातला बाबा,
आता नाही ते गावात ना.
चल बघूया ना.
पाय बाजू कर प्रसाद.
ते सोड सोड.
मरण दे चल.
आणि ह्या दोघांनाही दगड जमत नाहीये. सो आपण नेक्स्ट लोकेशनकडे जाऊ. बघू शकता इथे पाणी आहे. गाईज, आपण इथे बघू शकता आम्ही इथे बंधारा घालत आहोत, म्हणजे इथे पाण्याच्या बरोबर मध्ये, म्हणजे त्यात कुर्ल्या उद्यासाठी येतील आणि आम्हाला उद्या ते भेटतील. सो ही मास्टर आयडिया साहिल मिस्त्री यांची आहे.
आपल्याला काय होतील उद्या यात कुर्ल्या जर असल्या तर आपल्याला भेटतील लगेच. सो आपण हा बंधारा घालतोय. बंधारा म्हणजे छोटाच असतो, ज्याने पाणी आणणार नाही, मात्र कुर्ल्या त्याच्यात असले तर असतील. सो ही एक प्लॅन.
त्याला असं उचलता उचलता कुर्ली यायची. कालचं माहित आहे ना, त्याला उचलत होते मस्करी झाली त्या पिल्लांची धावशील एवढी मोठी.
सो आपला इथे बंधारा बांधून झालेला आहे बघा. आणि आपण इथे उद्या येणार आहोत परत, कुर्ल्या आहेत की नाही ह्याच्या खाली बघायला. नक्कीच तुम्हाला दाखवीन उद्या कुर्ल्या असतील तर.
त्यांना पसणारच नाही कुर्ले.
कशी काय
कशी कोंबडी मारल्यावर पसतच नाही हा.
आता आपण ज्या वाटेने आलोय त्याच वाटेने परत इथे धबधब्याकडे आलोय. आणि आपण इथे बघू शकता साहिल फोटो काढतोय. आपण आता इथून परत जाणार या झाडीतून.
हे ब्लर का झाला? हे बघ काय झाला, ब्लर झाला कॅमेरा.
चलो.